माझं सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत ॲक्च्युली इथे चीफ गेस्ट म्हणून येत नाही मी एक अप्रिशिएटर म्हणून एक आर्टिस्टबद्दल खूप मोठ्या प्रमाणात रिस्पेक्ट असणारी एक चाहती म्हणून मी इथे येत असते आणि मला आर्ट कल्चर असेल आर्टिस्टबद्दल असेल स्पोर्ट्समॅनबद्दल असेल ॲक्टर्सबद्दल ट्रिमेंडिस खूप रिस्पेक्ट आहे माझ्या वडिलांना पण आणि मला आणि म्हणून तुमचे कष्ट तुम्ही जे घेता तुमचे तुमचं थिंकिंग ज्याला आपण लॅटरल थिंकिंग म्हणतो त्याला खरंच मी रिस्पेक्ट करत असते आणि ॲक्च्युली जसं म्हणतात की ज्याला नाचता येत नाही त्याला टू लेफ्ट फीट असतात तसं मला ड्रॉईंग करता येत नाही सो आय थिंक मला दोन लेफ्ट हँड्स असावेत पण जे करतात आणि जे मनात जे आहे ते उतरवतात त्यांच्याबद्दल मला खूप रिस्पेक्ट आहेत आज ह्या माध्यमातून तुम्ही व्यासपीठ देताय युवकांना देताय आता उमाकाकींच्या घरी जेव्हा मी जाते आम्ही जात असतो तेव्हा त्या कौतुकीने त्यांचं केलेलं काम ॲज अ हॉबी अँड शी इज वन ऑफ द मोस्ट रिनाऊन्ड आय स्पेशलिस्ट इन सोलापूर आणि तरी हॉबी म्हणून ते हे करत असतात क्रिएटिव्हिटी क्रोशे करतात तसंच कर, uh, कार्वेकर मॅडम असतील अनेक जण आणि त्यांना पण तुम्ही हा प्लॅटफॉर्म देताय ती खूप मोठी गोष्ट त्या आहे त्यासोबत यंग आर्टिस्ट्स इकडे आहेत वेगळे टेक्निक्स काहीजणं वापरत आहेत कोणी मोसेक वापरत आहे ऑफकोर्स अक्रिलिक आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी आरसाचा वापर झालेला दिसतो आहे स्कल्पटर्स आहेत तर खूप एक खूप छान व्हायब्रेशन्स निर्माण झाले तिथे आर्ट आणि कल्चरच्या माध्यमातून आणि ह्याला तोड नाही आहे आणि मला अभिमान वाटतो की जेव्हा मी म्हणजे आज तुमच्या कृपेने खासदार झाली पण आमदार म्हणून शुभ्रा आर्ट गॅलरी पूर्ण रेनोवेट करण्याचा मी संकल्प घेतलेला आणि ते काम पण प्रगती आता प्रगतीपथावर आहे अर्थात मागचा पूर्ण वर्ष हा आचारसंहितेतच गेला कारण का दोन महत्त्वाचे इलेक्शन्स होते पण शुभ्रा आर्ट गॅलरी सर्व ना डिस्प्ले करण्यासाठी एक व्यासपीठ देण्यासाठी आपण तिथे लवकरच तुम्हाला सोलापुरात एक एक महत्त्वाचं स्ट्रक्चर उभं राहताना दिसेलच तर आणि ह्या पुढे देखील किती कोणतेही आर्टिस्ट असतील त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील काही दोन मुली या ठिकाणी मोहोळवरून आल्यात आणि त्या एवढ्या लांबून रोज मोरेसर सांगत होते की त्या येऊन जाऊन करतात वडवळला राहतात जिथे खूप प्रसिद्ध शंकराचं मंदिर आहे आणि त्यांनी पण इथे डिस्प्ले केलं आहे अनेक मुली पण ह्या क्षेत्रात आहेत मुलं ह्या क्षेत्रात आहेत तर खरंच सगळ्यांना मी सलाम करते सगळ्यांच्या क्रिएटिव्हिटीला सगळ्यांच्या थॉट प्रोसेसला कारण का माझं ठाम म्हणणं आहे की आर्टिस्टचा थॉट प्रोसेसच वेगळा असतो आर्टिस्ट असेल आर्टिस स्पोर्ट पर्सन असतील कल्चरल पर्स इन कल्चरली इन्क्लाइंड लोकं असतील किंवा ॲक्टर्स असतील किंवा डान्सर्स असतील त्यांचा थॉट प्रोसेसच वेगळा असतो आणि त्या थॉट प्रोसेसची ह्या देशाला सव्वीस जानेवारी आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा आणि आज आपण सेलिब्रेट हा थॉट प्रोसेस पण सेलिब्रेट करतो आहे ज्या थॉट प्रोसेसनी ला ह्या देशाने सांभाळलं आहे ह्या देशाच्या थिंकिंगनी आपल्या कॉन्स्टिट्यूशननी ह्या थॉट प्रोसेसला रिस्पेक्ट दिला आहे एनकरेज केला आहे वाव दिलाय आणि म्हणून या देशाच्या थिंकिंगला या देशाच्या डी एन एला ज्यांनी या थॉट प्रोसेसला रिस्पेक्ट केला आहे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन जो सर्वात महत्त्वाचा फ्रीडम आहे फ्रीडम म्हणजे तो लेखणीत पण येतो आणि आर्टमधून पण येतो त्या एक्सप्रेशन त्या त्या फंडमेंटल राईटला मी सलाम करते आणि ती राईट फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन राईट मेंटेन करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे जर कुठेही त्या राईटला किंवा कल्चर आणि आर्टला धक्का पोचत असेल आपल्या देशात किंवा कुठेतरी जर तो फ्रीडम कपटेल होत असेल तर ॲज आर्टिस्ट म्हणून आपण सगळ्यांनी एक होणं गरजेचं आहे ती खरी देशभक्ती आहे आणि आर्टिस्टला किंवा कल्चरली इन्क्लाइंड लोकांना किंवा रायटर्सना ॲक्टर्सना आणि त्यांच्या आर्टला जर कुठे धोका पोचत असेल जर त्यांना तो फ्रीडम मिळत नसेल जर त्यांना कुठे रिस्ट्रिक्टेड वाट वाटत असेल तर आपण पण त्यांच्यासोबत उभं राहणं ही खरी देशसेवा आहे आणि ही खरी देशभक्ती आहे आणि मी आय जस्ट होप की एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला तशी करू शकेन तुमच्या त्या तुमच्या त्या जुनूनला त्या, त्या जज्बाला जुनून आ, मी नेहमीच सपोर्ट करत राहीन आणि मला सपोर्ट करायला आवडेल कधी काही असल्यास एक बहीण आणि एक अप्रिशिएटर म्हणून नेहमी तुमच्यासोबत आहे तुमच्या फ्युचरला मनापासून शुभेच्छा देते सगळ्या आर्टिस्टला मनापासून शुभेच्छा देते तुम्ही मोठ्या मोठ्या आर्ट शोजला डिस्प्ले कराल ला, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते माझा सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका